Bigg Boss मराठीचे पाचवे पर्व सूरज चव्हाणने जिंकले आणि अभिजीत सावंत या पर्वाचा उपविजेता ठरला. 70 दिवसाच्या या प्रवासात जंटलमन अशी ओळख मिळालेला अभिजीत सावंत टॉप 2 मध्ये पोहोचला, पण शो जिंकू शकला नाही. सूरज चव्हाण जिंकल्यावरही त्याने आनंद व्यक्त केला आहे. या Bigg Boss Marathi 5चा उपविजेता अभिजीत सावंतचा आज वाढदिवस आहे. या शोचा ग्रँड फिनाले संपल्यानंतर त्याचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यात आला. त्याने कुटुंबाबरोबरचे सेलिब्रेशनचा व्हिडिओ शेअर केला आहे. अभिजीत सावंतने पत्नी शिल्पा व दोन्ही मुलींबरोबर वाढदिवस साजरा केला. त्याने व्हिडिओ शेअर करून त्याला बिग बॉस मराठीच्या प्रवासात पाठिंबा देणाऱ्या तसेच हा शो पूर्ण बघणाऱ्यांचे आभार मानले आहेत. मला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, पण माझ्या बिग बॉस मराठीच्या प्रवासात एक भाग असलेल्या प्रत्येकांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. तुमचं प्रेम हीच माझी खरी ट्रॉफी आहे. तुमचे प्रेम मला आयुष्यात पुढे जाण्याचे बळ देते. Thank you for everything असं कॅप्शन अभिजीतने या व्हिडिओला दिलं आहे. अभिजीत केक कापण्यापूर्वी म्हणाला की ज्यांनी ज्यांनी मला वोट केलं, Bigg Boss Marathi हा शो पूर्ण बघितला, त्या सर्वांना धन्यवाद. आज माझा वाढदिवस आहे. मी माझा वाढदिवस माझे कुटुंबीय आणि मित्रांबरोबर साजरा करतोय. हा स्पेशल केक माझ्या बायकोने तुम्हा सर्वांसाठी बनवला आहे. सर्वांना धन्यवाद. अभिजीतच्या या पोस्टवर नेटकऱ्यांसह कलाकार मंडळींनी देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच चाहते त्याला जंटलमॅन म्हणत कौतुक करत आहेत. तर अभिजीत सावंतबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.